और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून सत्ताधारी शिवसेना आणि भाजपा या पक्षांमध्ये जाण्यासाठी इच्छुक उमेदवारांचा कल पाहायला मिळतोय. अशातच भारतीय जनता पार्टीतून निवडून आलेल्या आणि नंतर राष्ट्रवादी शरद पवार पक्षात प्रवेश केलेल्या माजी नगरसेविका सुनिता खंडागळे यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा राजीनामा दिलाय. राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षांकडे त्यांनी हा राजीनामा पाठवलाय. कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आपण भाजप सोडून राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला होता. आता देखील कार्यकर्त्यांच्या सांगण्यानुसार राष्ट्रवादी पक्षाचा राजीनामा देत असून पुढील राजकीय भूमिकाही देखील कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून ठरवणार असल्याचं यावेळी सुनिता खंडागळे यांनी सांगितलंय.
15च्या कल्याण डोंबिवली महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही भाजपमध्ये नगरसेविका होतात, मात्र पुन्हा तुम्ही शरद पवार गटामध्ये गेला होता आणि आता तुमची भूमिका काय असणार आहे?
माझं नाव सुनीता अरुण खंडागळे. मी भारतीय जनता पार्टीमधून निवडून आली होती आणि मध्यंतरीच्या काळामध्ये काही कारणास्तव मी शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता. पण आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी माझ्या राष्ट्रवादी पदाचा म्हणजे पक्षाचा राजीनामा देते आणि पुढील भूमिका मी नंतर स्पष्ट करते.
दरम्यान खंडागळे यांच्या राजीनाम्यानंतर राजकीय वर्तुळात मात्र खळबळ उडाली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.